आज अत्यंत महत्वाच्या विषयावरती सरकारचं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे मी लक्ष वेधलं आहे की गोरेगाव पश्चिम मोतीलाल नगर एक दोन तीन मधील जी मोतीलाल नगर विकास समिती आहे जी सगळी मंडळी आज धरणा आंदोलना बसतील एकोणीसशे एकसष्ट साली एकशे बेचाळीस एकर जमिनीवरती माडाने जवळ जवळ तीन हजार सातशे घर आणि व्यावसायिक गाळे त्या ठिकाणी वितरित केले आणि या सगळ्या लोकांचा पुनर्विकास करण्यासाठी सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी जो शासनाने जीआर काढला तोच मुळात पुनर्विकास कन्सल्टंट आणि डेव्हलपर एजन्सी नेमण्याबाबतचा होता आणि यामध्ये अदानी समूहाला हे काम दिलं गेलं आणि रहिवाशांना त्या ठिकाणी कन्व्हेन्स करून देतील बांधकामात उपलब्ध व्हायला पाहिजे त्यापेक्षाही कमी चटई क्षेत्र दिलं जात आहे आणि हायकोर्टाने या संपूर्ण स्कीम मध्ये पाच नियमावलीचा आधार घेऊन त्याचा पुनर्विकास करावा अशी मागणी सूचना केली असून त्या ठिकाणी केवळ राज्य हो सरकारच्या नियमानुसार त्या ठिकाणी काढलेल्या जी आर नुसार या ठिकाणी असणाऱ्या रहिवाशांवरती अन्याय केला जातोय आणि अदानी समूहा बरोबर अधिकारी त्या ठिकाणी कन्व्हेन्स करून अशा पद्धतीची योजना राबवतात याला नागरिकांचा विरोध आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात संताप आहे आणि म्हणून मोतीलाल नगर विकास समिती आज आझाद मैदानावरती धरणधराला बसलेली आहे त्यांचं म्हणणं असं आहे की जो जी आर आपण काढला आणि कन्सल्टन्सी आणि आर्किटेक्चर यासाठी जी कंपनी आपण नेमली तो जी आर आपण रद्द करा आणि कोर्टाने सांगितल्याप्रमाणे त्या तीस पाच चा अवलंब करू या ठिकाणी ज्या काय गोष्टी रहिवाशांमार्फत करणं आवश्यक आहे त्या नियमानुसार करून पुनर्विकास करा जेणेकरून जास्त चढई क्षेत्र या माळातील रहिवाशांना मिळू शकतं आणि म्हणून त्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि सरकारने याबाबतची दखल तात्काळ घ्यावी अशी मी मागणी केली असं आहे की पॉइंट ऑफ द्वारे तिकडे बसलेले रहिवाशी आणि समिती यांचं सगळं म्हणणं मी आज सभा सदनासमोर मांडलंय मुख्यमंत्र्यांनी याच्या बाबतचा निर्णय घ्यावा आणि सरकारने दखल घ्यावी असं मी सांगितलंय अन्यथा त्या ठिकाणी असणारी विकास समिती आज धरणं आंदोलन धरलंय उद्या ठिय्या आंदोलन करेल प्रचंड मोर्चा निघेल सरकारच्या विरोधात असंतोष आहे आणि तिकडे असणाऱ्या विकास समितीमार्फत इकडे होणाऱ्या जो विकास आदानी मार्फत होतोय त्याला पूर्णपणे त्यांचा प्रचंड विरोध आहे या सगळ्या रोषाला सरकारला सामोरं जावं लागेल नाही असं आहे की आमच्या पक्षाकडून विरोधी पक्षाचं नाव दिलेलं आहे याबाबत स्वतः आम्ही अध्यक्षांना भेटलोय आणि याच्याबद्दल आपण तात्काळ कारवाई करा असं सांगितलेलं आहे परंतु विधिमंडळांच्या सर्व नियमानुसार अध्यक्षांनी हे जाहीर करणं आवश्यक आहे तरी देखील तांत्रिक बाबीचा आधार घेऊन अध्यक्षांनी विधानसभेमध्ये निवेदन केलं विश्वास आहे की या अधिवेशनाच्या अगोदर तो याबाबतचा निर्णय घेतील पुढच्या अधिवेशनाला आपल्याला कळेल ती कोण असेल असं आहे की लोकशाहीच खर स्वरूप जर बघितलं तर सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष ही दोन चाक आहेत त्यामुळे विरोधी पक्ष नेता विधिमंडळाला विधान परिषद आणि विधानसभेला असणं हे लोकशाहीनुसार अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून जे सरकार जर कायद्याने चालू असेल नियमानुसार चालू असेल घटनेनुसार चालू असेल तर मान्य अध्यक्षांनी या दोन्ही नियुक्त्या करणे आवश्यक नाही असे की माननीय न्यायमूर्ती साहेबांना जे निवेदन दिलं परंतु न्यायालय याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही हा विधिमंडळाचा स्वतंत्र अधिकार आहे म्हणून मान्य अध्यक्षांनी याच्याबाबतचा निर्णय घेणं आवश्यक मोतीलाल नगर नंबर एक दोन तीन या संपूर्ण परिसरातील जे रहिवासी आहेत त्यांना इन सारे उन्नीस सौ एकसष्ट मे माड़ा के द्वारा घर और कमर्शियल गाली दिए गए थे इनका विकास करने के लिए जो जी आर निकाला गया वो छह अक्टूबर 2021 में निकाला गया उसमें मुझे टू, ये पुनर्विकास और डेवलपर एजेंसी के नाते अदानी जी को दिया है और अदानी समूह जो जिस तरह से काम कर रहा है उसके लिए इन सारे लोगों का विरोध है क्योंकि यहाँ के बहुत सारी सोसाइटी ने उसका कन्वेंस किया है और रीडेवलपमेंट में इनको ज्यादा बिल्ट एरिया मिल सकता है और हाईकोर्ट ने भी कहा है कि 345 के अनुसार इसका माडा विकास करें लेकिन केवल माला के अधिकारी अदानी समूह को फेवर करते हुए जिस निवासियों के ऊपर अन्याय कर रहे हैं उसके खिलाफ आज मोतीलाल नगर विकास समिति वहां धरने कर रहे हैं और इस धरने के बारे में जो लोगों में असंतोष है मैं सभाग्रह में बोला कि सरकार इसकी दखल सरकार है सरकार ने निर्णय लेना चाहिए ये तो असंतोष तो होगा उसके लिए सरकार को सामने आना हो